कोल्हापूरमधल्या मराठा भवन जमिनीचा प्रश्न सोडवण्याचं आश्वासन देत मुंबई आणि दिल्लीमध्येही अशा पद्धतीचं भवन व्हावं अशी अपेक्षा खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी व्यक्त केली. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या शतकोत्सवी रौप्यमहोत्सवी कार्यक्रमात ते आज कोल्हापूर इथं राज्यस्तरीय मेळाव्यात बोलत होते. मराठा समाज मागे पडत असल्यानं शिक्षण देणं महत्त्वाचं आहे असं सांगून समाजानं स्वतः खंबीर असलं पाहिजे असंही ते म्हणाले. सध्याच्या शासनाची मराठा आरक्षणाबद्दलची भूमिका स्पष्ट नाही असं सांगून ही भूमिका स्पष्ट करावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. मराठा महासंघानं मराठ्यांना एकसंध बांधण्याचं काम केलं आहे असं सांगतानाच राज्यात आदर्शवत ठरेल असं कोल्हापूर भवन उभारण्याचं आश्वासन खासदार धैर्यशील माने यांनी दिलं. मातृभूमीच्या भक्तीतून संघगीताची.